हो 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 तेरे नाम आहे, तेरे नाम.
तेरे नाम जोडी गई. अरे वा, कामाचे बैल आहे का?
कामाचे बैल आहे दादा.
बरोबर बरोबर.
बैल पंच्याऐंशी
नाम काढ लो तेरे दो
हो,
पुरा मार्केट मध्ये शेतका खायला शिंगला बैल.
पुरा मार्केट फिरून या तुम्ही.
हिसाब से बोलो दादा.
दादा पंच्याण्णव सांगायचे, मला कोणी देत नाही. फक्त गिऱ्हाईकाने ठेप्यावर मागितला, मी वरच्या शेंडावरून खाली येतो फटाफट.
बोला, बोलायचे ते नुसतं नाव ठेवा.
हा
मागा खाड्या ना.
पन्नास हजाराला मागताय.
पन्नासला मागताय का?
मागू द्या, कमी कमी मागणारेच घेता.
हा हा
हो,
सर्वांचं म्हणणं आहे जो कमी मागतो तोच
कमी
तोच घेतो.
घेतो.
कमी नाही दादा, काही मागा नाही ना पहिले. बोला
बरं पंच्याऐंशी हजार तुमच्याकडे
लेवा देवा ना. एकावन्न हजार ना.
एकावन्न हजार केले, व्यवहार होणार आहे बरं.
एक बरोबर.
मागू द्या.
हा व्यवहार होणार म्हणजे होणार शंभर टक्के.
बोला द्या बावनला मारा का एक रुपया
बरं एक्क्याऐंशी.
अरे
चालत नाही.
मारो दादा.
वा, अरे वा,
अरे मी स्पीड गाडीचे
द्या.
अरे तंग हो.
अरे दादा या मागची
अरे साडेगिरी क्या कर रहे हो?
हा रावण्या करते या रावण्या
रावण्या कर रहे
नाही हो, नाही
रावण्या कर रे या देता नाही.
हो.
ना, नाही ना. जब तुम्ही या बारीचे हो, जब तुम्ही इसमें कम
कामाचे पहिले दादा, कामाचे. हो, तेरे नाम, तेरे नाम, तेरे नाम,
कितने दिन से कर रहे फिर इकडे घ्या.
तेरे नाम है दादा, तेरे नाम.
तेरे नाम जोड आहे का? अरे वा,
जो भाई बैल कम गेले आणो दादा.
आठे मागे राहणार, मागू द्या काही राग नाही. हा हा नाही ना असा बैल नाही भेट.
हो
दादा साठ हजाराला मागू राहिले, मागू द्या.
साठला मागताय का? बर,
साठला मागू राहिले. फायनल आपण या बैलांची किंमत ऐंशी हजार सांगितलेली आहे, कारण की हे बिगर शिंगाचे, त्याच्यामुळे किंमत जास्त आहे.
ऐंशी आपण सांगितलेली आहे. बरोबर बरोबर.
आणि कसं आहे, गरीब शेतकरी हाकला यांना.
<laughs> बरोबर आहे, मारला तरी लागणार नाही.
हो हो, चला.
देवा आणो दादा. बैल कम गेले आणो दादा.
हा.
तेरे नाम, तेरे नाम.
आहे, आहे.
मामा कामाचे बैल घ्या, कामाचे बैल घ्या, गॅरंटी.
कसे पाहिजे तुम्हाला?
दादा मारो ताप दादा.
जोडी आण.
यांची व्यवहार चालू आहे.
मारो ना देव ना.
चांगले धरा हो, चांगले धरा
हा, ते ना नाच तर चल.
हे युट्यूबला दिसले पाहिजे.
हो हो, चला.
मागं घ्या
हौशा हौशा.
देव बावनची म्हणा.
हा दादा.
दादा. पंचावन्न साठ ला मागताय.
बरोबर बरोबर.
शांतता की नाही घेऊन
<laughs>
हो
आपला
दादा साठ हजार म्हणतात ते, फायनल ऐंशी हजार सांगितले.
बरोबर.
घ्या दादा,
ऐंशी.
कामाचे बैल आहे दादा, शेतकऱ्यांचे बैल आहे, कामाचे बैल आहे दादा.
मागितल्याबद्दल धन्यवाद. नाही होत साठला, साठला येत नाही.
हो, कामाचे बैल आहे.
साडेसात साठला येत नाही.
दाताला चांगले दादा, करतात वासरू हे.
पहा ना,
करतात ते, करतात ते. हो,
छोटू भाऊ
हो.
ले पुढे ले.
आजच आजच उभाडी चाल द्या कामाला, घरी जाऊन लगेच कामाला जोडा,
त्यांची नोट झाली, दुसऱ्याची नोट आलेली आता.
बरं बरं बरं.
टेन्शन नाही.
शिरसगावकर एक्क्याऐंशी हजार सांगितलेले.
शिरसगावकरची आहे का?
बोला
द्या ना.
बरं, किती रुपयाला घेता
सांगितलं ना मी, द्या ना.
बोला बरं.
चोपन्न हजारचे.
असं उलट नका बोला हो.
अरे पंचावन्नचे.
म्हणजे आता ते साठचे गेले, पंचावन्नला मागू राहिले.
बरं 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 बरं.
मागू द्या.
<laughs>
दिवस गाडी होती वाटतं मागे
रिवर्स ते म्हणतात, थोडी माग घ्या रिवर्स. पंचावन्न साठला मागू राहिले, आपण सत्तर फायनल सांगितले, ते ऐंशी सांगायचे.
बरोबर सांगितलं.
दादा ज्याने हात बांधलेले असा हात सोड.
हा थोडा दादा यार वाटत नाही कुठं तरी.
आणि तिकडे काय पावर आला बैला धर ना. कुठे गेलता? जेवायला गेलता का? हा म्हटलं जेवायला गेला होता.
द्या गिऱ्हाईक चांगलं बैल थंडा. अर्धा बैल.
बैल थंड आहेत. अरे लिहाव पुढे, तुम्ही लिहाव, लिहा पुढे, जाऊ द्या.
हा थंडा बैल थंडा.
आकार रे अकाल जाऊ दे.
आकला बैल.
कोण म्हणतात थंडे?
दे का छोटू भाऊ.
अरे बैलांनी शेपा टाकल्या पाहिजे.
कथा शेपा टाकी कथा शेपा टाकी.
थांबा, बैलाच शेप आकाठी दावा आता बापू दादा, ते दाव सोडू द्या ते खाली खाली सोडा दाव आणि मोठा बैल पुढे. नाही आरणी ठेवतात आपण.
तेरे नाम जोडी.
चला या इकडे छोटू भाऊ.
हा
हो छोटू भाऊ राम राम, ये इकडे.
शिंग बी लागत होते असं शिंग
चला मामा, काय शिंगायचे आमले दुसरं देखू द्या. द्या हो गरीब शेती द्या, दाम लागी घ्या, द्या मांगा तुम्ही पंचावन्न द्या.
बर बोला, कवडा घेतो? पंचावन्न छप्पन तसं काही मागू नका.
हा
आणि माले बी कोणी आहे ना सत्तर देत नाही, फक्त नेमकं बोला.
मला मान काय नजर चोरतो.
नजर चोरू नका काका, वासरांवर नजर मारा.
द्या पहिले
देखा ना क्वालिटी देखा, गुलाल देखा तेच नावावर.
द्या द्या.
ओ क्वालिटी क्वालिटी
गुलालला पैसा, बैलांना पैसा नाही, गुलालला पैसा.
अरे मी काय म्हणतो, एक शिक्का एक खाना पडेल.
अरे द्या हो द्या,
दादा, क्वालिटी आहे वासरांची.
क्वालिटी.
शिंगाचोर पैसा आहे. तेरे नाम बैल दोन्ही शिंग देखील कसं आहे
हो हो.
दादा स्पेशल बैलाचा येडिओ आला पाहिजे, पुढे घ्या तुम्ही.
एक नंबर नंबर जोडी आहे
बरोबर बरोबर.
फक्त माणूस नाही आला पाहिजे त्याच्यात, बैल आले पाहिजे स्पेशल.
खतरनाक. जाऊ द्या पुढे.
बोलो.
भंडारा बांधले या जोडी या.
हौशा सौदा मत करो, तुमको क्या बोले फिर क्या?
हा दादा.
उदा लेट पण लेट.
हा, हा, हा.
अगर मेरा काम कैसा रहता, कस्टमर आया गरीब नहीं रहा तो कम ज्यादा.
तिकडे बघा तुम्ही पप्पू दादा.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
कामाचे बैल घ्या दादा.
कामाचे बैल आहे का हे?
हो, एकच नंबर चालतो दादा.
बरं, एकच नंबर चालला का? उभाटी डायरेक्ट लोखंडाची आहे का?
लोखंड्याला डायरेक्ट लोखंड्या. हो, कामाचे बैल आहे आणि गरीब आहे दादा,
अरे वा, कामाचे एकदम गरीब आहे का?
फुल गॅरंटी.
बरं
गरीब आहे गरीब.
गरीब आहे.
बरं बरं. तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता तुम्ही. मार <laughs> मारतील तरी लागणार नाही मित्रांनो.
मारायचं टेन्शनच घेऊ नका. तेरे नाम आहे, तेरे नाम.
मार मार तीन तेच लागी आम्ही लागाडू सिंग गेले का पहिले.
हो
हो मामा
मग येऊ ना, का बरं येणार रे?
तेरे नाम है तेरे नाम.
गरीब येतो दादा.
मग एक नंबर जोडी.
ते काय करू
बोला ना,
नाही
बाजारनी शान आहे पुरी.
तसं नाही ना, नाही ना, गर्दी नाही दादा, गर्दी नाही दादा.
अरे कोणती जात आहे मरत मरत जात हो
मग हो
मग
कामाला बाहेर बैल.
शेठ साडेगिरी सांगून
आता गर्दी त्यांची तशी आहे.
अम, तुमले असं सगळं बोलावं लागेल तर कसं काय चालेल सर?
असं आहे ना हो. तुम्हाला काय उघड जाऊ का आता आम्ही?
काय काय उघडा दाखवू राहिले त्यांना?
बताओ खुल्ला करके यार, बताओ भैया ऐसा.
म- आजचाच व्यवहार समजतो त्यांना, खुल्ला करून नाही.
राम राम दादा.
आमने ट्रेनिंगच आहे.
चला नाही म्हणतो तुम्ही.
हा हा.